आणि आता बातमी शिरूरमधून आहे. सध्या राज्यामध्ये काही ठिकाणी भरपूर पाऊस तर काही ठिकाणी अजून दमदार पावसाची प्रतीक्षा आहे. याचा फटका काही शेतकऱ्यांना बसताना दिसतोय. विशेषतः उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पिकं घेतली जात आहेत आणि यावरच इथल्या शेतकऱ्यांचं संपूर्ण वर्षाचं अर्थकारण अवलंबून असतं. मात्र सध्या पावसानं इथं दमदार अशी हजेरी लावली नसल्यानं अनेक पिकांमध्ये विविध रोगांचा प्रादुर्भाव झालाय. त्याचसोबतच पुरेसं पाणी मिळत नसल्यानं या पिकांना भाव मिळत नाही आहेत. Shirur भागातील एका गवार उत्पादक शेतकऱ्याशी आम्ही संवाद साधला होता. आमचे प्रतिनिधी अविनाश पवार यांनी संवाद साधला तेव्हा ते काय म्हणाले आपण पाहूयात.
सध्या उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये खेड, आंबेगाव, जुन्नर, Shirur भागामध्ये पावसाचं प्रमाण हे काहीसं कमी आहे. खरं तर आता जुलै महिना देखील संपत आलेला आहे, मात्र अजून देखील पाऊस म्हणावा असा बरसत नाहीये. तरी देखील जे उपलब्ध पाणी आहे त्यावर शेतकरी काही पिकं घेतात. त्यापैकीच इथं मी उभा आहे त्या ठिकाणी गवारीचं पीक यांनी घेतलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून या गवारीचे भाव हे गडगडलेले आहेत. जर आपण पाहिलं तर या गवारीच्या पिकावर सध्या रोगांचा प्रादुर्भाव झालेला आहे. यासाठी ते फवारणी देखील करतायत. ते पीक हातात यावं यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करतायत, तरी देखील म्हणावा असा त्यांना हातामध्ये पीक येत नाहीत आणि दुसरीकडे या गवारीचे भाव देखील गडगडले आहेत. ते माझ्या सोबत आहेत आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की सध्या या गवारीच्या पिकामध्ये त्यांना एकूण खर्च किती आलेला आहे आणि हातात काय येते. काय सांगाल, या गवारीच्या पिकात आपल्याला खर्च किती झाला आहे आणि आपल्या हाती काय लागतंय?
एकरी 70,000 रुपये खर्च झालेला आहे आणि आता पुन्हा जे मार्केट रिवर्स झाले त्यानुसार आहे ना, शेतकरी कुठल्या असो त्यांना काही म्हणावं असं प्रॉफिट नाही. मजुरी, रोजंदारी खर्च पूर्णपणे वाढलेला आहे. त्याच्यामुळे आता शेतकरी 100% अडचणीत आहे.
निश्चितच आपण वेगवेगळे पिकं घेतो. आता या गवारी सुद्धा आपल्याला किती नुकसान होईल याचा कसा फटका बसतो?
100% फटका बसतोच ना. आता जे ना ह्या वर्षीचं असं वातावरण आहे त्याच्यामध्ये ना कुठलीही गवार असो तुम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन पहा, टोटल आहे ना शेंगांचं प्रमाण लय कमी आहे. एक लेडीजला 30-35 किलोच्या वर गवार तोडून होत नाही. त्यांची मजुरी आणि शेतकऱ्यांचा खर्च जवळजवळ सेम होतो.
तर अशा पद्धतीने आपण पाहिलं की एकरी जो खर्च आहे या गवारी पिकाचा आणि आता हातात मिळणारा भाव याची कुठेही जोड होत नाही आणि त्याच्यामुळे निश्चितच त्यांना तोटा होतोय. हीच पद्धत टोमॅटोच्या पिकामध्ये आहे आणि इतर पिकामध्ये देखील शेतकऱ्यांना फटका बसतोय. आता आपण नुकतंच पाहिलं की वाशीमध्ये भाजी सडून तिथे देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. म्हणजे मार्केटमध्ये गेल्यानंतर देखील तिथे वेगळी सड, तिथे असणारी आवक आणि त्याच्यानंतरचा जो भाव आहे तो गडगडतो. आणि एरवी जेव्हा शेतकऱ्याला 2 रुपये मिळतात तेव्हा आपण म्हणतो की गृहिणींचं बजेट कोलमडलं. मात्र जर आपण पाहिलं तर शेतकऱ्याला याच्यामध्ये अनेक खस्ता खाऊन ही पिकं घ्यावी लागतात आणि त्याच्यामध्ये जो तोटा होतो तो कुठे भरून निघताना दिसत नाही. त्याच्यामुळे निश्चितच जेव्हा भाव वाढतो तेव्हा आपण शेतकऱ्याचा देखील विचार करणं गरजेचं आहे. अविनाश पवार, NDTV Marathi, Shirur, Pune.